नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे हॉलतिकीट आलेले आहेत, ते तुम्हाला कसे चेक करता येईल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. महापोलीसच्या साईटवर लॉग इन करून घ्या मित्रांनो सुरुवातीला. त्यानंतर या ठिकाणी ऑफिशियल लिंक दिलेली आहे पोलीस शिपाई भरती, यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर सर्वात खाली स्क्रोल करा, ऑनलाईन अर्ज प्रणाली ऑप्शन दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून या ठिकाणी बघू शकता ऑप्शन दिलेले आहे शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता किंवा तुम्ही लॉग इन करूनसुद्धा त्या ठिकाणी बघू शकता. लॉग इन केल्यावर मित्रांनो त्या ठिकाणी कॅप्चा टाकून सबमिट करा व कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रिंट फिजिकल हॉल तिकीटचं ऑप्शन दिलेलं आहे. त्या ठिकाणी फक्त not generated असं दिसत आहे. काही विद्यार्थ्यांचे हॉलतिकीट दिसतसुद्धा आहेत, कारण ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला ग्राउंड आहे त्यांचे हॉलतिकीट त्या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना वाटत होते की सर हॉलतिकीट येणार नाही, अजून हॉलतिकीट येणार नाहीत, अजून ग्राउंड होणार नाही, त्यांच्यासाठी हा धक्कादायक बातमी आहे मित्रांनो, कारण हॉलतिकीट या ठिकाणी आलेले आहेत. 2 ते 3 तासात सर्वांना त्या ठिकाणी तुमचे त्यांचे हॉलतिकीट दिसतील. हा व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला असेल, बातमी महत्त्वाची वाटली असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. त्या ठिकाणी सर्वात पहिले अपडेट देण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.